नहीं, प्रताप पाटिल बात करता, अशोकराव बात करता और इन्हें बात करता प्रदेश अध्यक्ष. अरे प्रस्ताव इन्हें करेंगे ना. नहीं, टाइम पास के बजाय.
नांदेड लोकसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना,
अशोकराव झुक जा रे. नहीं, अशोकराव दिख रहा है.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई आणि महायुतीतील सर्व घटक पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित. थोडं आपण खाली बसलं तर आता थोडं गोंधळ व्हायला. थोडं खाली बस प्लीज, कृपया. या प्रचंड अशा जाहीर सभेला मार्गदर्शन करण्यासाठी
लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह
आणि
लाईव्ह आहे, लाईव्ह.
महायुतीचा उमेदवार म्हणून माझं नॉमिनेशन पत्र दाखल करण्यासाठी या ठिकाणी मुद्दाम आलेले आपल्या सर्वांचे आवडते नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री, कणखर नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष ज्यांनी अल्पावधीमध्ये पूर्ण maharashtra पिंजून काढला ते आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान भारतीय जनता पक्षाचे खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, केंद्रामधले मंत्री आदरणीय भागवतजी कराड साहेब, राज्यातले मंत्री आणि बहुजन कल्याण विकास खात्याचे आदरणीय अतुलजी सावे साहेब,
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
मागे मागे जाय बरं तू आता.
केंद्रीय माजी राज्यमंत्री
काय नाही बघ ना, कॅमेरा बिमेरा आणा तू.
आणि आपल्या सर्वांच्या ताई आदरणीय सूर्यकांताताई पाटील,
कॅमेरा इथं लावून ना लाईट बी ना गेले त्यांनी, करंट बी ना
अरे भाऊ पासवर्ड द्यायला ना, वायफाय द्यायला ना.
नवनिर्वाचित राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, शेजारच्या मतदारसंघाचे खासदार आदरणीय सुधाकरराव शृंगारे साहेब, माजी मंत्री आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, माजी राज्यमंत्री आदरणीय डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब, प्रवक्ते गणेशदादा हाके, संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे, आमदार डॉक्टर तुषारजी राठोड, आमदार राजेशजी पवार, आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार राम पाटील रातोळीकर, माजी आमदार अमरनाथजी राजूरकर, माजी आमदार सुभाषरावजी साबणे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे, दिलीप भाऊ कंदकुर्ते,
नाही देणार चले.
गडपा अडचण करून टाकला रे तुम्ही काय.
ॲडव्होकेट किशोरजी देशमुख,
मागून फोटो काढा आले की मागं बसू दिला डायरेक्ट.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे उपाध्यक्ष हरिहरराव बोचीकर,
दोघाला बसताय नाही का? दोघाला बसता येईल ना.
भाऊसाहेब देशमुख गोरठेकर,
इसको इसको बैठना नहीं आ रहा था.
दिलीपरावजी धर्माधिकारी,
अरे शाहूकार आला रे आला.
जीवनराव पाटील घोगरे,
नहीं इसको बोल रहे.
विश्वंभरराव पवार, रिपाईचे प्रदेशाचे संघटक
गलत होगा जी साहब ने गलत
विजयरावजी सोनवणे,
फोटो घेऊन मागं जायचं पटकन, इथं बसताय नाही काय नाही.
जिल्ह्याचे अध्यक्ष गौतमजी काळे,
बस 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 गेला म्हणलं तर गडपा म्हणते कुठं बसा म्हणते.
मिलिंदजी शिराडोणकर, धम्मपाल धुताडे,
लोक बघणार राहतात उघडा खायचं काय कंटिन्यू.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते शिरीष देशमुख गोरठेकर, राजेशजी कुंटुरकर, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते,
एक छोटं स्टँड घ्यायचं रे.
मोठ्या संख्येने उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, आपल्या सर्वांना आदरणीय फडणवीस साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं याची मला जाणीव आहे. त्यांच्या आणि तुमच्यामध्ये अधिकचा काळ मी उभा राहणार नाही,
दादा मागं सगळं थोडं.
पण माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला
अरे यार मला जरा त्यांचं वायर उडायला तुम्ही.
भारतीय जनता पक्षाने दुसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं या जगाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, देशाचे नेते आदरणीय अमित शाह साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब, आपलं कणखर नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, केंद्रातल्या आणि सर्व राज्यातल्या सर्व नेत्यांचे मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो. मी आज आपल्या साक्षीनं साहेबांना एक सांगू इच्छितो. साहेब, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, 24 तास जनतेच्या सेवेत राहणारा एक जनतेचा सेवक आहे. खासदार म्हणून महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात जास्त प्रवास झाला असेल तर नांदेडच्या खासदाराचा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त आजपर्यंतच्या इतिहासात प्रवास झालेला आहे. मी दररोज सकाळी कार्यकर्त्यांना भेटतो, येणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची विचारपूस आणि त्यांना न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी करत असतो.
दुसरा हिरो कोण आला म्हणाले?
मला जी यांचे प्रश्न सोडवण्याची ताकद आपण दिली, त्या ताकदीचा उपयोग चांगल्या कामासाठी या नांदेड जिल्ह्यात मी सातत्यानं करत आलो.
ज्ञानेश्वर सोन्या गावकर नाव घ्यायला घंटा लागते.
आज एवढ्या उन्हामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येनं मला आशीर्वाद द्यायला आला, मी ऋण आपले आयुष्यभर विसरू शकत नाही.
अरे भाई काय काय सॉरी यार.
मला काही पत्रकार बांधव विचारत होते की आजची निवडणूक तुम्हाला कशी वाटते.
हलू द्या, काय होत नाही आता. बाबा इथं बसायला जागा नाही.
मी पत्रकार बांधवांना सांगितलं
अभी नहीं है ना कैसे
की मी आतापर्यंत 16 निवडणुका लढवल्या आणि ही माझी 17वी निवडणूक आहे.
खड़े रहा अंदर बीच में.
16 निवडणुकामध्ये 15 निवडणुका मी जिंकल्या, पण आता ही निवडणूक मोदीच्या आशीर्वादानं सगळ्यात सोपी जाणारी निवडणूक माझ्या आयुष्यात मध्ये ही आहे. मला लहानपणापासून संघर्ष करावा लागला, संघर्षातून इथपर्यंत उभा राहिलो.
आज परत एकदा श्रेष्ठीने माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि परत एकदा मोदीजीच्या नेतृत्वाखाली मला या निवडणुकीला सामोरं जाण्याची संधी दिली.
तुला काही सहन होईना बी.
देशामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं वातावरण आहे, मी सांगण्याची गरज नाही. देशवासियांनी नारा दिला, अबकी बार 400 पार. हा नारा देशवासियांचा नारा आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला जेवढं मताधिक्य पाहिजे तेवढं मताधिक्य नांदेडची जनता ते आदरणीय मोदी साहेबांना
अरे भाई, माझ्यावरच वजन टाकायला.
एकच मिनिट, स्टँड मागवलो मी.
दिल्याशिवाय राहणार नाही.
स्टँड मागली म्हणजे आरामशीर बसतो.
मी एक नाम मात्र इथं उभा आहे. राज्यातल्या आणि जिल्ह्यातल्या देशातल्या जनतेला आदरणीय मोदी साहेबांना मतदान करायचं आहे. कधी मतदानाची तारीख येईल आणि आपण कधी कमळाचं बटन दाबावं आणि मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान पुन्हा कधी पाहावं हे स्वप्न बघणारी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे.
बस दादा.
मोदी साहेबांच्या नावावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी ही जनता आशीर्वाद देणार आहे. 5 वर्षामध्ये मी अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. 2 वर्ष करोनासारख्या महामारीमध्ये गेले. राज्यामध्ये आमचं सरकार नव्हतं. विरोधी पक्षाचा खासदार म्हणून 1 रुपयाचा निधी देखील मला मागच्या काळामध्ये मिळाला नाही. आपल्या सर्वांची अपेक्षा होती की खासदारांनी निधी दिला पाहिजे, पण आदरणीय मोदीजींनी ठरवलं की माझ्या देशातला गरीबातला गरीब कोरोनासारख्या महामारीमध्ये मृत्युमुखी पडता कामा नये, म्हणून देशातल्या सर्व खासदारांचा निधी आरोग्य खात्यावर वर्ग केला. 2 वर्ष आम्हाला निधी मिळाला नाही, 2 वर्ष काम करू शकलो नाही. राज्यामध्ये सरकार नाही, कोरोनासारखी महामारी, पण त्या महामारीमध्ये आपल्याला सर्वांना आठवत असेल, किमान 2 लाख धान्याचे किट नांदेड जिल्हा भारतीय जनता पक्षाने वाटप केले. कम्युनिटी किचन काढलं. या ठिकाणी आरोग्य खात्याचे आपले कर्मचारी बांधव भगिनी काम करतात, या ठिकाणी पोलीस खात्याचे आपले बंधू भगिनी काम करतात, त्यांना ड्युटीवर घरी जाता येत नाही. अशा ड्युटीवर असलेल्या बंधू भगिनीला त्यांच्या ठिकाणी भोजनाचा डब्बा पोहोचण्याचं काम भारतीय जनता पक्षाने या नांदेड जिल्ह्यामध्ये केलं. निधी मिळाला नसला तरी तुमचा आशीर्वाद या निमित्तानं आम्ही घेण्याचा प्रयत्न केला.
रेल्वेचे प्रश्न थोडक्यात सांगणार आहे. 25-30 वर्षापासून आपल्या रेल्वेचे प्रश्न प्रलंबित होते. कैलासवासी सुधाकररावजी डोईफोडे साहेब असतील, भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब असतील, सूर्यकांता ताई असतील, अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, जे जे म्हणून खासदार झाले त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले असतील आणि केलेले आहेत. परंतु माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा खासदार झाला आणि या रेल्वेचे सगळे प्रश्न मार्गाला लागले. नांदेड देगलूर बिदरचा मार्ग अनेक वर्षापासून प्रलंबित होता. राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, 2552 कोटी रुपये या रेल्वे मार्गाला केंद्राने मंजूर केले. मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात सरकार नसल्यामुळं NOC मिळत नव्हती, निधी मिळत नव्हता. परंतु एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि अलीकडे दादांच्या नेतृत्वात हे सरकार आलं आणि आपण बघितलं की 52 आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांनी 750 कोटी रुपयाचा ठराव कॅबिनेटमध्ये केला आणि 50% वाटा उचलण्याचं काम केलं. एकच रेल्वे मार्ग नाही, हा रेल्वे मार्ग. काही मंडळी काल मी ऐकलं भाषणात, तिकीट काढून ठेवा, तुम्हाला रेल्वेत भारतीय जनता पक्ष बसवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगणार आहे. बोधन नरसी मुखेड लातूरचा मार्ग असेल, नांदेड लोहा अहमदपूर लातूरचा मार्ग असेल, यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव साहेबांनी, आदरणीय राज्यमंत्री दानवे साहेबांनी आता याच्या पुढे सर्वे होणार नाही, अंतिम DPR सादर करा अशा पद्धतीचे आदेश रेल्वे विभागाला दिलेले आहेत.
अरे काय काढ
येणाऱ्या काळामध्ये ते देखील रेल्वेचा मार्ग पूर्ण होणार आहे.
त्याच्यावर आहे हो.
आदरणीय अमित शाह साहेब नांदेडला आले, आम्ही त्यांना मागणी केली. अमित शाह साहेबांनी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगितलं, नांदेड का एअरपोर्ट जल्दी सुरू हो जाएगा, नांदेडला वंदे भारत लवकर येईल.
हॅलो, हां,
मला आज सांगायला हरकत नाही साहेब, आपल्या आणि अमित शाह साहेबांच्या प्रयत्नामुळं नांदेडवरनं आता केलेलं काम हे जनते.
चिंट चिंट.
पण केविलवाणी गोष्ट आहे, लोक म्हणायला लागले उमेदवार काळा आहे का गोरा आहे. अरे मी इतक्या निवडणुका लढिलो, माझा तुम्हाला कलर दिसला नाही का? हा.
एखाद्या गोऱ्याला जर उन्हात उभा केलं तर ते काळं होऊ शकते, पण आमच्यावर याच्यापेक्षा आणखी काही कलर चढायची गरज नाही. आता काही मंडळी असं म्हणाली खुशाल पाटील की प्रतापराव काय काय करतात आम्हाला जास्त माहीत आहे, आणि ज्यांनी हे म्हणलंय ते माझ्यासोबतच करत होते, ते त्यांनी विसरून गेले, कारण ते जिल्हा परिषदेला माझ्यासोबत. माझ्याकडे हरिहरराव आपल्यापेक्षा वाईट करताय, पण ती इथं सांगायची गरज नाही आहे. गाढवानं लात मारली म्हणून गाढवाला लात मारण्याची संस्कृती आपली नाही, त्याचा सन्मान करण्याची. परंतु ते कशासाठी बोलण्याचं लक्षण आहे? पायाखालची जर वाळू घसरली तर माणसं अशा पद्धतीने बोलतात, त्याच्यामुळे ते बोलले म्हणून मी बोललं पाहिजे. आता काही लोक सांगितलं की आमच्या तब्येतीचं कारण पुढे करतायत, एखाद्या तरी कार्यकर्त्यांनी सांगावं या मंचावरच्या कोणत्या तरी नेत्यानं कोणाच्या तब्येतीच्या बद्दल बोललंय का? आपला हसत का कोण घेतात? त्याच्यातून साध्य काही होणार नाही. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रताप पाटील चिखलीकर 100% निवडून येणार आहेत, याच्यात शंका करायची गरज नाही. मला खात्री आहे. मागच्या वेळेस चव्हाण साहेबांची माझी एकमेकाच्या विरोधात लढत झाली, याच्यातले बरेच कार्यकर्ते बूथवर मारामाऱ्या केले, आमच्यासाठी भांडून घेतले. त्या कार्यकर्त्याला पण नम्रपणानं सांगणार आहे, आम्ही दोघं एकत्र आल्यामुळं निश्चित तुमचे भांडणं मिटवून तुमचा देखील आम्ही सन्मान करणार आहोत, त्याची काळजी करण्याची गरज नाही. आपल्याला एका दिशेने जायचंय, आपल्याला सगळ्यांना मिळून एकत्र काम करायचंय. आणि मी 2-3 सभेमध्ये देखील उल्लेख केला, लोकांच्या मनामध्ये असं असतंय की बुवा ही निवडणूक आहे, निवडणुकीपुरतं एक होतील पुन्हा भांडणं करून घेतील. मी याचाही खुलासा केला की चव्हाण साहेब माझ्यापेक्षा सिनियर आहे, निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वात मी काम करणार आहे. म्हणून मनामध्ये काही किंतु परंतु ठेवू नका. आपल्या नेतृत्वाने जे काय काम जबाबदारी सोपून दिली ते प्रामाणिकपणाने करणारा मी एक कार्यकर्ता आहे. भरपूर गोष्टीचा उल्लेख मला या ठिकाणी करता आला असता, परंतु सगळ्या गोष्टीचा उल्लेख करत नाही. आणि एक काल बोलताना कोणीतरी म्हणाला की एक कंधारचं पार्सल आहे, कंधारला गेलं पाहिजे.
आता कंधारचं पार्सल कंधारला गेलं पाहिजे. त्यांना आठवण नसेल की मी 1992ला जिल्ह्याचा सभापती झालो आणि तेव्हापासून जिल्ह्यात राजकारण करतो आणि कंधार तालुका देखील या जिल्ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे याची आठवण नसेल, त्याच्यामुळे त्याच्या खुलासा त्याच्यावर फार बोलणं ते करण्याची मला आवश्यकता असं वाटत नाही. माझी आपला सर्वांना एक आग्रहाची आणि हात जोडून विनंती आहे, आपल्या सर्वांना मोदी साहेबांना मतदान करायचं, आपल्या सर्वांना मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान बघायचं आहे. 5 वर्ष मी प्रामाणिकपणानं आणि इमानदारीनं काम करण्याचा प्रयत्न केला. 5 वर्षात जर कळत न कळत माझ्याकडून काही चूक झाली असेल, आपला भाऊ, आपला मुलगा, आपला मित्र म्हणून मला माफ करा आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये मला आशीर्वाद द्या, एवढी आग्रहाची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.
धन्यवाद आदरणीय खासदार साहेब. मागील 5 वर्षाच्या आपल्या खासदारकीच्या काळात नांदेड जिल्ह्याचा जो काही विकास केला, नांदेड जिल्ह्याचे जे काही प्रश्न सोडवले त्याचा लेखाजोखा आपल्या प्रास्ताविकातून आदरणीय खासदार साहेबांनी या ठिकाणी मांडलेला आहे.